कथा सारंग. अनिताचे हात त्याच्या खांद्यावर केसातून फिरत होते. त्याच्या कंठातून हुंकार बाहेर पडत होते. मध्येच त्याचा जोर वाढून तिला दात लागल्यावर ती कळवळत होती. त्याची उत्तेजना वाढलेली त्याच्या अधीर स्पर्शातून सळसळत फिरणाऱ्या हातांनी जाणवत होती. त्याला आवरणे हे अनितासाठी मोठ्या कष्टाचे काम होतं. त्याच्यासोबत तीही विरघळत होती. तिच्या शरीरावर जाणवणाऱ्या सारंगच्या उष्ण स्पर्शाने ती मोहरत होती. अंगावर उठणारा काटा मालवत नव्हता. अहो! धपापणाऱ्या श्वासांनी तिने त्याला हाक मारली, पण ती त्याच्या कानापर्यंत गेली नाही. बाहेरच्या अंधारात अंधुक प्रकाशात सारंग तिला घेऊन बाहेरच्या बाजेवर बसला होता. तिच्या खांद्यावरून, हिळ्यावरून, छातीच्या चढ उतारावरून त्याचे ओठ फिरत होते. त्याचे हात तिच्या पाठीवर भिरभिरत होते. अहो! अनिताने परत त्याला हाक मारली. हं? तो न थांबवता हुंकारला. थांबा ना, तुम्हाला जायला उशीर होईल, अनिता म्हणाली. मग सारंग जोरात श्वास घेत आवरण्याचा प्रयत्न करू लागला. अनु, तो बेचैन होऊन म्हणाला. तिने त्याच्या केसातून हात फिरवला. सारंगने तिच्यापासून बाजूला होण्याआधी तिच्या ओठांचा परत जोरदार मुका घेऊन त्याने तिच्या भोवती असलेले हात सैल केले. अनिता त्याच्या मांडीवरून उठली. त्याच्याकडे पाठ करून तिने ब्लाऊज आणि साडी नीटनेटकी केली. तिचं झाल्यावर ती सारंगकडे वळली. त्याने परत एकदा तिला कवटाळले. सावकाश जा, ती त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली.
हम्म म्हणत त्याने तिला सोडले. तिने मोकळ्या केसांचा अंबाडा बांधला. अजून एक दिवस तुला सोडून कसा जाईल माझा, तो अस्वस्थ होऊन म्हणाला. येईल ना मी लवकर, आईबाबा आले की लगेच येईन, अनिता त्याच्या छातीवर चेहरा घुसळत म्हणाली. त्याने तिच्या मानेत चेहरा घालून तिला दोन्ही हातात घट्ट आवळून धरलं. काही वेळ ओठांना तिच्या गालावर खेळून झाल्यावर अनिताला त्याने घरात जायला सांगितले. ती आतमध्ये गेली. दरवाजा बंद करून तो जड मनाने निघून गेला. अनिता त्याची गाडी दूर जाऊपर्यंत बघत होती. बऱ्याच वेळाने ती येऊन तिच्या बहिणीशेजारी झोपली. दुसऱ्या दिवशी अनिताचे आईबाबा संध्याकाळच्या वेळेसच आले. त्यांना एक दिवस आधी लवकर आलेलं बघून तिला आनंद झाला आणि आज तिला सारंगकडे जायला मिळणार, तो तिला घरी बघून खुश होईल यावी. तिचे आईबाबा तिला एक दिवस राहा म्हणाले, पण तिलाच जाण्याची घाई होती. सारंगची ओढ तिला तिकडे बोलवत होती. तिचं आवरून ती एकटीच निघाली. सारंग म्हणाला होता आईबाबा आल्यानंतर त्याला फोन केल्यावर तो घ्यायला येईल, पण त्याला बोलवण्याऐवजी स्वतः तिथे जाऊन त्याने समोर पाहिल्यावर त्याला जास्त आनंद होईल असं तिला वाटलं, म्हणून ती घाईत पाय उचलत निघाली. पावसाचं वातावरण झालं होतं. ढग भरून आले होते. पाऊण तासात ती घरी पोचली. तोपर्यंत हळूहळू पावसाने पडायला सुरुवात केली होती.
अनिता, तू एकटी आलीस? रंगाला बोलवायचं होतं फोन करून, तो आला असता, तिची सासू तिला म्हणाली. नाही, आली मीच, आईबाबा लवकर आले होते. अनिताला काय उत्तर द्यावं सासूला ते कळलं नाही. बरं, चहा करते का सगळ्यांनाच? आत्ता येईलच रंगा, आज उशीर झाला त्याला यायला. हा करते. अनिता सारंग येणार म्हणून आधीच खुश झाली. ती आतमध्ये गेली, खोलीत सामान ठेवून चहा केला. सासू सासऱ्यांना चहा दिला. तेवढ्यात एक गडी पळत आला. तात्या, तात्या, ते रंगादादा अजून आले नाहीत. मळ्यात बेलावर जाताना पाहिले म्हणतात. रंगादादा एकटीच राहिल्यात वाटतं मागं. गडी जोरात रंगाच्या वडिलांना सांगत होता. ते चहा पीत बाहेर ओट्यावर बसलेले होते. काय म्हणतोस? खरं आहे का? फोन लाव रंगाला, ते गडबडीत म्हणाले. हातातला चहाचा कप त्यांनी खाली ठेवला घाईत. अनिता आणि रंगाची आई घाईत बाहेर त्यांच्याजवळ आल्या. अनिताने घाबरून तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र घट्ट पकडलं होतं, कारण या काही दिवसात जनावरांनी माणसांना जखमी केल्याचं, ओढून नेऊन मारल्याचं बरंच कानावर आलं होतं. तसं तिचा जीव रंगा एकटाच मळ्यात आहे म्हणून घाबराघुबरा झाला. फोन लागत नाही रंगादादाचा आणि मोटारसायकल त्यांच्याजवळ आहे का नाही ते पण माहीत नाही. दुपारी गण्या मोटारसायकल घेऊन गेला होता, त्याचा पण फोन लागत नाही. तो गडी घाईत परत रंगाला फोन लावत होता. रंगाचे वडील आणि आयु दोघेही घाबरले आता. ते पण त्यांच्या फोनवरून रंगाला फोन करत होते. पाऊस पण पडत होता. अशात काय करायचं ते सुचत नव्हतं. मी जाते यांच्याकडं. अनिता आहे तशी ओट्यावरून खाली उतरत निघाली. अगं थांब, कुठं चालली सुनबाई? अनिताच्या सासूने आणि सासऱ्यांनी तिला आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती पावसात पळत निघाली होती. सुनबाईंनी अजून अजून जीवाला घोर लावला. रंगाचे वडील म्हणाले, शिवा, गाडी घेऊन जा ही मोठी, घरी दुसरी गाडी नाही. सुनबाई काही थांबायचा विचारात दिसत नाही. रंगाचे वडील अनिताला अंगणातून पुढे जाऊन दिसेनाशी झालेली बघून म्हणाले. त्यांनी लगेच मोठ्या गाडीची चावी आणून दिली. शिवा लगेच ती गाडी घेऊन निघाला. अंधार पडायला लागला होता. अनिता पळत गेली होती, बरीच पुढं निघून गेली होती. शिवा तिच्याजवळ गाडी घेऊन आला. वाहिनी बसा, मी नेतो तुम्हाला मळ्यात, म्हणत शिवाने तिला गाडीत बसायला सांगितलं. लवकर चला. ती घाबरली होती, अडखळत म्हणाली. जीव मुठीत आला होता तिचा. डोळे पाण्याने भरले. शिवाने त्या खडबडीत रस्त्यावरून गाडी पळवली. सगळ्यांचा जीव रंगाकडे लागला होता. बाकी काही डोक्यात नव्हतं. पाऊस पडत होता, अंधार पडला होता. तो सुरक्षित घरी यावा हेच डोक्यात होतं.
15 मिनिटात ते गाडी घेऊन मळ्यात आले, पण शेताकडे यायला बरका रस्ता होता, ज्यावरून फक्त एक माणूस किंवा मग मोटारसायकल येऊ शकत होती. अनिता गाडीतून खाली उतरली तशी पुन्हा तिकडे पळत निघाली. गाडीच्या पुढच्या हेडलाईटचा प्रकाश लांब पडत होता, त्यातूनच ती पळत निघाली. कशाचंच भान तिला नव्हतं. दोन शेतं ओलांडून गेल्यावर त्यांचं शेतातलं घर दिसलं. अंधुक प्रकाशात ती अंदाजाने तिकडे जात होती. आता पाऊस थांबला होता. सारंगला पळण्याचा आवाज आला म्हणून त्यानं बॅटरी लावली. बॅटरीच्या उजेडात त्याला अनिता पळत येताना दिसली. ती पावसात भिजत येत होती. तिला बघून यावेळी मळ्यात बघून सारंग आश्चर्यचकित झाला. अनु? सारंगनं तिला हाक मारली. अहो! अनिताची वडक्या आवाजात त्याला हाक ऐकायला आली. त्यासोबत तिच्या पळण्याचा स्पीडही वाढला. अहो म्हणत ती पळत येऊन त्याला घट्ट चिपकली. तिच्या अंगाची थरथर, भिजलेलं शरीर, वाढलेली धडधड त्याला स्पष्ट जाणवत होती. अनु, काय झालं? तू इथं कशी? ती धरी नव्हती आणि आत्ता त्याच्या समोर बघून त्याला प्रश्न पडला, ती एवढी घाबरली का आहे ते. ती मागे होऊन त्याचा चेहरा दोन्ही हातात घेऊन त्याच्या गालावर, कपाळावर, दाढीवर, डोळ्यावर सगळीकडे चुंबन करायला लागली. तुम्ही लवकर का आले नाहीत? घाबरले होते मी. ती रडत कापऱ्या आवाजात थरथरत म्हणाली. का? त्याला नीट समजलं नाही. रंगादादा. सोबत गाडी घेऊन आलेला शिवा मागून आलाच. सारंग तिकडे बघत होता. शिवाला जवळ येताना बघून त्यानं भिजलेल्या अनिताला घरात जायला सांगितले. शिवानं त्याला घरी झालेला गोंधळ सांगितला. सारंगनं सगळं शांत ऐकून घेतलं. रंगादादा, मी ही गाडी घेऊन जातो. पाऊस थांबलाय आता. तुम्ही वहिनीसनी घेऊन मोठ्या नाडीत या. शिवा असं म्हणून तिथं लावलेली सारंगची मोटारसायकल घेऊन त्या वाटेनं निघून गेला. सारंग त्या खोलीत आल्यावर त्यानं दरवाजा लावून घेतला. पावसामुळे लाईट गेली होती. त्यानं बॅटरी फिरवली. अंधारात अनिता पाय पोटात घेऊन खाली एका कोपऱ्यात बसली होती. थंडी वाजून कुडकुडत होती. अनु? सारंग तिच्या जवळ गेला. त्यानं तिच्या डोक्यावरून हात फिरवला. केस ओले झाले होते. पूर्ण भिजली होती. त्याने हाक मारताच तिनं वर पाहिलं आणि परत खाली बघून रडायला लागली. अनु, का रडत आहेस? तू आज कशी आली? सारंग तिला विचारत होता. ती खाली गुडघ्यात डोकं घालून रडत होती. त्यानं तिला उठवलं आणि बॅटरीच्या उजेडात तिला जवळ घेतलं. काय झालं सांगशील का? तिला जवळ घेऊन त्यानं परत विचारलं. तुम्हाला आज उशीर का झाला? मला भीती वाटली होती. अनिता रडत त्याला म्हणाली. डोळ्यातून आलेलं पाणी पुसत होती.
कसली भीती? ते जनावर मला काही करील त्याची. तो असं म्हणताच तिने त्याच्या तोंडावर हात ठेवला. अजूनच डोळ्यातून पाणी गाळायला लागलं. असं बोलू नका, ती रडत म्हणाली. म्हणून तू घाबरून माझ्याकडे यायला निघालीस या पावसात? ते जनावर मळ्याकडे आलं हे माहीत असताना तू एकटीच निघाली, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता? सारंग तिच्या डोळ्यात बघत तिचा चेहरा हाताच्या उंजळीत घेऊन म्हणाला. काळीज भरून आलं होतं त्याचं. अनिताने त्याच्या डोळ्यात बघत मान हलवली. तुला काही झालं असतं तर? सारंग म्हणाला. तर काही नाही, अनिता बारीक आवाजात म्हणाली. भीती नाही वाटली अंधारात एकटीला यायला? सारंगच्या मनाला काय वाटत होतं हे तो सांगू शकत नव्हता. तिनं नकारार्थी मान हलवली. तिचं प्रेम आहे आपल्यावर हे त्याला माहीत होतं. त्याचं वेडसरपणा ती सहन करायची. त्याचं उफाळून येणारं प्रेम ती तेवढ्याच प्रतिसादानं स्वतःच सामावून घ्यायची. पण तिचा एवढा जीव असेल त्याच्यावर हे त्याला आत्ताच कळत होतं. त्याच्या काळजीनं ती स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याच्याकडे मळ्यात आली होती. सारंगनी पुढे होऊन तसेच तिचे थरथरणारे ओठ त्याच्या ओठांनी गच्च पकडले. गारठत असलेल्या अनिताला त्याच्या गरम श्वासांची ऊब मिळाली. त्याच्या ओठांचा स्पर्श तिच्यात गडद होत गेला. हात मानेवर केसात गेले. मागून केस गच्च एका हातात पकडले त्याने. जिभेचा तलम स्पर्श तोंडात विरघळला. आवरणे कठीण झाल्यावर दात लागले तसं अनिता कन्हळली. सारंग जोरात मोठाले श्वास घेत मागे झाला. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून मिठीत शिरली. तू उद्या येणार होती ना? तिच्या ओल्या गार पडलेल्या खांद्यावर त्याचे ओठ फिरले. आईबाबा आजच आले. मला घरी बघून तुम्हाला आनंद होईल म्हणून लगेच आले. पण इथे आल्यावर. अनिताची पकड बोलता बोलता घट्ट झाली. ते जनावर माझ्यासारख्याला काही करणार नाही. असाच नाही मोठा झालो. तेवढी ताकद आहे माझ्यात दोन हात करायला. सारंग हसण्यावरी घेत म्हणाला. पण तुला इकडे यायची गरज नव्हती अनु. असं कळलं होतं तरी तू एकटीच इकडे आली. तुला काही झालं असतं तर. सारंग बारीक आवाजात म्हणाला. तिच्याबद्दल काळजी होती. मला काहीही झालं असतं तर चाललं असतं, पण तुम्हाला काही झाल्यावर मी कशी जगणार होते? ती परत हुंदका येऊन म्हणाली.
त्याने झटकन तिची मान पकडत चेहरा वर केला. एवढं प्रेम करती माझ्यावर? सारंग तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. अनिताने त्याच्या डोळ्यात बघून हसत मान हलवली. त्याने तिच्यावरून नजर फिरवत कपाळाला कपाळ टेकवलं. किती भिजलीयस तू, थंडी वाजत आहे ना? त्याने तिच्या नाकाला नकाने घासत विचारलं. आत्ताही तिचं बारीक थरथरणं जाणवत होतं. माझ्यामुळे तुम्हीही भिजले, तिला लक्षात आल्यावर ती त्याच्या छातीवर हात फिरवत म्हणाली. ती त्याच्या जवळ आल्यामुळे त्याचे कपडेही ओले झाले होते. आहेत ना इथे कपडे बदलायला? तिच्या गालावर नाक घासत तो त्याच्या शर्टचे बटणं उघडत म्हणाला.
मी आले साडी बदलून. ती तिथल्या जुन्या कपाटात साडी बघायला गेली. मागच्या वेळी इथे राहिले होते तेव्हा तिची एक साडी इथेच राहिली होती. त्यानंतर ती साडी ती घेऊन गेलीच नव्हती. सारंगला कपडे बदलावे लागत असल्यामुळे त्याचेही कपडे कपाटात तसेच होते. त्याचे कपडे बाजूला करून ती तिची साडी शोधत होती. सारंग तिच्याकडे पाहत होता. बॅटरीच्या त्या अंधुक प्रकाशात तिच्या अंगावर चिपकून बसलेली ती ओली साडी तिच्या शरीराचे वळण स्पष्ट करत होती. तिच्या शरीराचे आकार त्याच्या नजरेत स्पष्ट भरत होते. ते पाहून त्याचं शरीर लगेच गरम व्हायला लागलं. सारंगनं त्याच्या अंगातला शर्ट काढून टाकला. शर्ट बाजूला टाकून तो पुढं आला. कपाटात उचकपाचक करत असणाऱ्या अनिताला त्याने मागून मिठी मारून खांद्यावर ओठ टेकवले. कपाटात साडी शोधित असलेली अनिता पोटावर त्याच्या हातांचा आणि खांद्यावर ओठांचा असा दुहेरी स्पर्श अनुभवून दचकली. हातात आलेली साडी तिने घेतली आणि घाईत कपाट बंद केलं. त्याच्यापासून सुटण्याचा प्रयत्न केला. आत्ता नको बदलू, नंतर बदल, म्हणत सारंगने पकड घट्ट केली. अहो! त्याच्या स्पर्शात मोहरत असलेल्या अनिताला ऊब मिळत होती. त्याच्या पोटावर आलेल्या हातांनी तिला परत हुळहुळी भरली, पण खांद्यावर टेकलेल्या ओठांसोबत तिला गरम श्वासांची ऊब मिळाली.
सारंगचे हात तिच्या थंड पडलेल्या पोटावर फिरत होते. बाहेर परत पावसाने जोर धरला होता. आतमध्ये त्याचं शरीर गरम व्हायला लागलं. त्याचे हात तिच्या शरीराचे ठाव घ्यायला धडपडू लागले. तिच्या अंगावरून भिजलेली साडी हळूहळू जमिनीवर लोळण घ्यायला लागली. तिचं गार पडलेलं अंग त्याला अजूनच उत्तेजित करत होतं. हो, आपल्याला जायला लागल घरी, उशीर होईल, कसेबसे श्वास घेत अनिता त्याला म्हणाली. त्याचे सरसावणारे हात आणि ओठ काही सुचू देत नव्हते तिला. थोड्या वेळाने जाऊ, आधी हे पूर्ण करायचंय मला. मी भरलेलो आहे 2 दिवसात, सारंग जड आवाजात म्हणत तिला उचलून घेतो. तिथल्या बाजेवर आणून तो बाजूला गाडी घालून ठेवलेलं पांघरूण ओढून घेत तिच्यावर येत अंगावर घेतो. सारंग अनिताच्या गळ्यात तोंड घुसळतो. हळूहळू तिचं थंड पडलेलं, थरथरत असलेलं शरीर आता हळूहळू त्याच्यासोबत गरम व्हायला लागलं. दोघांच्या शरीरात कामाग्नी पेटला. तिच्या शरीराशी त्याच्या ओठांची आणि हाताची लगट चालू झाली. 2 दिवसानंतरच्या दुराव्यानंतरचा हा स्पर्श जास्त ठळक होता. अनिता त्याला साथ देत तोंडाने हुंकारत होती. त्याचे ओठ तिच्या छातीवर असताना त्याच्या केसात तिचे हात घट्ट होते. दोघांचे श्वास जोरात चालू होते. दोघांची एकमेकांना असलेली ओढ जास्त होती.
उरलेल्या कपड्यांना शरीरावेगळं होऊन सारंग तिच्यात जाऊन जोरात श्वास घेतो. 2 दिवसांनी मिळणारा हा आनंद त्याच्यासाठी काहीतरी वेगळा होता. त्याने त्याचा खेळ तेवढ्याच शर्थीने, तितक्याच उत्कटतेने चालू केला. तेव्हा अनिता सुखांच्या वेदनेने सुस्कारत होती. त्याच्या पाठीवर हात फिरवत होती. तो तिच्या गालावर, ओठावर चुंबन करीत मागेपुढे जाऊन तिच्यात खोल जात होता. अनिता त्याच्या शरीराखाली झुलत होती. तिचं आपल्यावर खरंच जीवापाड प्रेम आहे म्हणून सारंग जास्त आनंदी होता. ती त्याच्यासाठी जीवाची पर्वा न करता त्याच्याकडे आली होती. बऱ्याच वेळ त्यांचा खेळ चालल्यानंतर सारंग तिच्या छातीवर पडला. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद होता. अनिताला आता थंडी नाही, पण घामाने चेहरा ओला झाला होता. त्याच्या पाठीवरून हात फिरवत ती त्याच्या खाली तशीच होती. सारंग थोड्या वेळात उठून बाजूला झाला. घरी जाण्यासाठी दोघांनी अंगावर कपडे चढवले. छत्री घेऊन ते चेहऱ्यावर समाधान घेऊन गाडीपर्यंत आले.
घरी यायला त्यांना वेळ झाला होता. तरीही आल्यावर दौलतची आई हसून म्हणालीच, मला वाटलं आज मळ्यातच थांबतात का काय? हे ऐकून लाजून अनिता खोलीत गेली. दौलत त्याच्या बाबांसोबत बोलत बसला. थोड्या वेळात अनिता बाहेर आली आणि आईंना मदत करायला किचनमध्ये गेली. अनिता आणि सारंगचं प्रेम हळूहळू दिवसेंदिवस बहरत होतं. दोघांचं नातं अजूनच घट्ट होत गेलं. पुढे महिनाभरातच अनिताला दिवस गेल्यावर घरातला आनंद अजून वाढला. सारंगला तर अजिताला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं. सगळेच तिचा लाड करू लागले. हळूहळू सारंग स्वतःवर ताबा मिळवायचा प्रयत्न करायला लागला, पण 2-3 दिवसांवर त्याला राहवत नव्हतं. मग तो आधीसारखा धसमुसळेपणा न करता जपून वागायचा. तिला पोटात दुखू न देण्याची काळजी घ्यायचा. अनिता तर त्याच्या या नवीन जबाबदार रूपातही प्रेमात होती. सारंग तिच्यासाठी सगळं जग बनलं होतं. अनिताचे सासू सासरे आणि सारंग तिचे सगळे हट्ट डोहाळे पूर्ण करत होते. पोट वाढल्यावर सगळेच तिची काळजी घेत होते. काही दिवसांनी दिवस पूर्ण भरल्यावर अनिताने सुखरूप तिच्याप्रमाणेच सुंदर एका मुलीला जन्म दिला. सारंगला आणि त्याच्या घरच्यांना आभाळ कमी पडेल एवढा आनंद झाला.